वसई विरार नालासोपारा परिसरात महिलांच्या हत्या, विनयभंग, प्राणघात हल्ल्याच्या घटना दिवसागणिक वाढत जात आहेत. या तिन्ही शहरात मागच्या पंधरा दिवसात वेगवेगळ्या कारणावरून तीन महिलांची निर्घृणपणे हत्या, एक उच्च शिक्षित महिलेचा विनयभंग आणि एकीवर प्राणघात हल्ला झाल्याची घटना घडली आहे. यातील एक हत्या प्रेम प्रकरणातून, दुसरी हत्या कौटुंबिक वादातून आणि तिसरी हत्या विवाहबाह्य संबंधातून झालेली आहे. विरारमधील पतीचा प्राणघात हल्ला कौटुंबिक वादातून झाला आहे. मात्र वसई स्थानक परिसरातील बत्तीस वर्ष उच्च शिक्षित महिलेचा विनयभंग वासना विकृतीतून झाला आहे. या सर्व घटना अतिशय माणुसकीला काळीमा फासणाऱ्या असून मन सुन्न करणाऱ्या आहेत, तर दुसरीकडे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्हही निर्माण होत आहे. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या वसई विरार नालासोपारा शहराला या घटनांनी एक विकृत गुन्हेगारीचा कलंक लागत जात असल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर अठरा जून रोजी वसईत आरती यादव या तरुणीची तिच्या प्रियकराने भर रस्त्यात सकाळी साडेआठ वाजता लोखंडी पाण्याने सोळा डोक्यात वार करून निर्घृणपणे हत्या केली. या हत्येचा थरार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला होता. हत्या होताना पन्नासच्या वर कामावर जाणारे नागरिक पाहत होते, पण कोणीही राक्षसी अवतार धारण केलेल्या आरोपी प्रियकराला अडवले नाही. हत्येचा थरार मोबाईल कॅमेऱ्यात अनेकांनी कैद केला. एवढी माणुसकी मेली होती का, हा प्रश्न आरती यादव हत्याकांडाने निर्माण झाला आहे. वालीव पोलिसांनी आरोपीला अटक केली, अनेकांचे जबाब घेतले, पण त्या आरती यादवचा निष्पाप गेलेला जीव परत येणार नाही. तर आरतीच्या हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. चोवीस तास उलटत नाही तर एकोणीस जून रोजी विरारमध्ये कौटुंबिक वादातून लक्ष्मी खांबे या महिलेची तिच्या जावयानेच दारूच्या नशेत निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर पंचवीस जूनला पाचव्या दिवशी विवाहित महिलेची विवाहबाह्य संबंधातून तिच्या प्रियकराने ओढणीने गळा आवळून तिच्या राहत्या घरातच हत्या केली. आठवडाभरातील तीन हत्येनंतर तीस जूनला मध्यरात्री सव्वा एकच्या सुमारास नेहमीप्रमाणे बत्तीस वर्षाची चार्टर्ड अकाउंट महिला कामावरून घरी जात होती. एक भारदस्त शरीर असणाऱ्या वासनाधीन नराधमाने दारूच्या नशेत वसई स्थानक परिसरात तुंगारेश्वरच्या गल्लीत तिला अडवून तिचे तोंड दाबून तिला रस्त्यावर पाडले. तिच्या अंगावर पडून तिच्याशी अश्लील चाळे करत जबरदस्तीने विनयभंग करीत होता. तिचा मोबाईल हिसकावून घेतला, पण देव तारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे एक कुत्रा तिचा पाठीराखा म्हणून भुंकत आला.
आणि तो वासनेने चलबिचल झाला. तेवढीच त्या पीडित महिलेने संधी साधून वासनेच्या मगरमिठीतून आपली सुटका करून त्याला लाथ मारून पळ काढला. महिलेच्या धाडशी प्रसंगातून प्रसंगामुळे तिचा जीव आणि तिच्यावरील अतिप्रसंग वाचला आहे. ती किरकोळ जखमी झाली. या घटनेचा माणिकपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. ह्या घटना कमी की काय? तीन जुलै रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास विरार रेल्वे स्थानकाच्या ब्रिजवर कामावर जाणाऱ्या पत्नीला पतीने अडवून कौटुंबिक वादातून तिच्या गळ्यावर हातावर धारदार चाकूने वार करून तिचा गळा आवळून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पण कामावर जाणाऱ्या प्रवाशांना तात्काळ आरोपी पतीला प्रतिकार करून अडवल्याने तिचा जीव वाचला आहे. पत्नी गंभीर जखमी झाली असून विरारच्या संजीवनी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. या गुन्ह्यात पतीला अटक करण्यात आली आहे. तो कौटुंबिक वाद, प्रेम प्रकरण, हत्या, मारामारी, मानसिक छळ या घटनांचा आलेख वाढला आहे. घटना घडल्यानंतर गुन्हा दाखल होतो, आरोपी अटक होतो. राग आणि भावनेच्या ओघात घटना घडून जाते. एकाचा जीव जातो तर दुसरा जेलमध्ये आपल्या जिवंतपणी मृत्यूच्या वेदना सहन करतो. त्याच्यावर विसंबून असलेले कुटुंब, निष्पाप मुलं, म्हातारे आई वडील हे देशोधडीला लागतात. क्षणाचा राग किती जणांना उद्ध्वस्त करतो हेच या घटनावरून समोर येत आहे. तर महिलांच्या बाबतीत पोलीस म्हणून सर्वच तक्रारींचे निवारण करतायत. प्रत्येक पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी महिलांच्या तक्रारीत लक्ष घालून त्यांचे समुपदेशन करतात. घरातील कौटुंबिक वाद असेल आणि ते उग्र रूप धारण करू शकतो असे वाटत असेल तर आम्हाला कळवा, असे आम्ही सोसायटी धारकांनाही सूचना केल्या आहेत. आमच्या पोलीस आम्ही आमच्या पोलीस गस्ती वाढवल्या आहेत. पण सर्वात महत्त्वाचे आता पुरुष किंवा महिला याच्यातील सहनशीलता संपली आहे. आपले अधिकार अबाधित ठेवण्यासाठी थोडाशाही वादाचे रूपांतर आक्रमकतेकडे जाऊन त्यातून विघटित घटना घडत आहेत. प्रत्येकाने आपल्या रागावर नियंत्रण मिळवले तर अशा घटना घडणार नाही, असे मीरा भाईंदर वसई विरार परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त जयंत बजबळे म्हणाले.